मनीम्यूल, तर मनी म्हणजे पैसा आणि म्यूल म्हणजे गाढव. गाढव काय करतो? पाठी घेतो पैसा. तसं ह्यांचा वापर केला जातो चुकीच्या कामांसाठी. ते काय बोलू शकत नाहीत, त्यांना माहीतसुद्धा नसतं. खूप वेळा हे जे मनी म्यूलचे अकाउंट्स वापरले जातात त्यांना कळतही नाही की माझं खातं वापरलं गेलं आहे ह्या कारणासाठी. मी एक उदाहरण देतो जे मी पकडलं होतं एकदा. म्हणजे मी बँकमध्ये असताना हे हे केस मी पकडली होती. सगळ्यात पहिलं म्हणजे आमच्या लक्षात आलं होतं की एक अकाउंट उघडल्यानंतर तीन महिन्यामध्ये त्याच्यामध्ये सुरुवातीला असं होतं की ते सॅलरी अकाउंट होते असं म्हणतात. सॅलरी म्हणजे दर महिन्याला पगार येण्यासारखे. तर पहिले दोन का तीन महिने पगार यायला लागले. चौथ्या महिन्यामध्ये अचानक आम्हाला माहिती असतं ना की अकाउंटमध्ये जर एका कंपनीच्या अकाउंटमध्ये पगार येत आहेत तर किती येणार. गेल्या तीन महिन्यामध्ये आम्हाला कळतं, तीन चार महिन्या अचानक दोन दोन लाखाचं क्रेडिट यायला लागले चौथ्या महिन्यामध्ये. तेव्हा आम्ही प्रश्न केला की हे दोन दोन लाख का येत आहेत तसे अकाउंटमध्ये? तर तेव्हा आमच्या लक्षात आलं की हे काहीतरी आहे. ह्या कंपनीचे आणखीन किती अकाउंट खाते आहेत आपल्याकडे, ती सगळी काढा. मग मी त्या माझ्या टीमला सांगितलं की सगळी खाती काढा. सगळ्यांची खाती काढल्यानंतर पहिले तीन महिने सगळ्यांचे बरोबर चोख पगार यायला लागले. चौथ्या महिन्यापासनं लाख, दोन लाख, पाच लाख असे यायला लागले. जी माणसं एवढे कमी पगार वीस पंचवीस हजार कमवतात त्यांच्या खात्यांमध्ये अचानक अशी मोठी फिगर कशी यायला लागली, ते प्रश्न आला. मग आम्ही ते अमाऊंट्स होल्ड केले जेवढे क्रेडिट्स होते ते, आणि त्याच्यानंतर मग आम्ही प्रत्येकाच्या फोन करायला लागलो. तर तो बोलला की हा खातं माझं आहे. मग मी म्हटलं तुम्ही कुठे नोकरी करता, ह्या कंपनीमध्ये करता? तो हो बोलला. मग तुमचा पगार किती आहे? एवढा आहे. म्हटलं बरोबर आहे. मग तुमच्या ह्या मागच्या महिन्यामध्ये एवढे पैसे कसे आले? नाही नाही ते माझे पैसे नाही आहेत. मी म्हटलं कोणाचे आहेत मग? ते मला माहीत नाही. असं होतं. ह्याला म्हणतात मनीम्यूल. त्याला माहीतसुद्धा नाही आहे की कोणाचे पैसे आले त्याच्या अकाउंटमध्ये. पण मग विचारलं मग तुम्ही बँकेकडे आलात का नाही? जेव्हा तुमच्या अका खात्यामध्ये जास्त पैसे येत आहेत, तुम्हाला कळतंय, तर तुम्ही येत का नाही? नाही, मला त्याचे दहा पर्सेंट मिळालेत. हे मनीम्यूल आहे. This is basic money mule. तेव्हा आम्हाला कळलं की हे खात्याचा मिसयूज होतो आहे. इमिजिएटली आम्ही त्यांच्यावर डेबिट फ्रीज, आम्ही त्याला म्हणतो बँकेमध्ये, डेबिट फ्रीज केलं and we stopped it. We आणि आम्ही थांबत होतो, कोण येतं आहे बघूया ब्रांचमध्ये हा अकाउंट सोडवायला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो अकाउंट सोडवायला कोणीही आलं नाही ब्रांचमध्ये. तो तसाच पडला होता कित्येक महिने. म्हणजे पकडले गेले ते आमच्याकडनं. ज्या दिवशी ते ब्रांचमध्ये येतील त्या दिवशी मला फोन येणार आणि मी तिकडे पोचणार. तर ते कोण आलंच नाही ब्रांचमध्ये. हां, फोनवरनं ते खूप बोलू शकतात मला की माझं खातं तुम्ही बंद केलं आहेत, हे केलं आहेत. तर आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही जरा ब्रांचमध्ये या, आमच्याशी बोला, आम्हाला काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुमचं खातं उघडत. मग प्रॉब्लेम काय की हे पैसे कोणाचे आहेत हे आम्हाला माहीत नाही, ज्याला आपण सोर्स ऑफ फंड्स म्हणतो. हे कुठून आले ते माहीत नाही, कारण हा पगार नाही आहे, हे क्लिअर आम्हाला कळून चुकलं आहे. त्याच्यानंतर ज्याचा पगार असायला हवा तो म्हणतो मला दहा टक्के मिळाले आहेत. हा दुसरा रेड फ्लॅग झाला आमच्यासाठी. तिसरा रेड फ्लॅग, मोठी अमाऊंट आहे ती त्या माणसाच्या खात्यामधनं कुठे जाते हेही कळलं पाहिजे.
उद्या मी काही चुकीच्या गोष्टींना एक कॅटलिस्ट म्हणून जर यूज केला जातोय तर मग माझ्या बँकेचं पण ते रेप्युटेशन रिस्क आहे की नाही त्याच्यामध्ये. सो त्याच्यासाठी पण मला विचार केला पाहिजे. आणि ते केल्यानंतर जर मला कळलं की असं आहे तर मग आम्ही रिपोर्ट करतो. ही माझ्यासाठी एक सस्पिशियस ॲक्टिव्हिटी रिपोर्ट आहे किंवा सस्पिशियस ट्रान्झॅक्शन रिपोर्ट आहे.